काल मित्रांनो विठ्ठल केसरीचं ओपन्स मैदान पार पडलं आणि बैलगाडा क्षेत्रातील देव विठ्ठल बकासुर यांनी एक नंबर केला, त्याला साथ दिली वेगा शेवट पंचमी केसरी सर्जा. मित्रांनो, ही जोड बरेच दिवस गुलालापासून वंचित होती आणि काल एकत्र आले आणि दोघांनी गुलाल मिळवला, एक नंबर केला. तर त्यांचं पहिल्यांदा मनापासून खूप खूप अभिनंदन. त्यानंतर मित्रांनो याच मैदानात चिमण्या चिमण्याने देखील गुलाल मिळवला पब्लिकने पळून आणि त्यानंतर अमित भाडरे यांची मुलाखत घेण्यात आली आणि या मुलाखतीत त्यांना प्रश्न विचारला, बकासुर आणि चिमणे एकत्र कधी पळतील? संपूर्ण महाराष्ट्र वाट बघतोय त्या क्षणाचे जेव्हा बकासुर आणि चिमणे एकत्र येतील. आणि मित्रांनो त्यांनी सांगितलं की हा जोड लवकरच एकत्र पळताना दिसेल आणि ते सुद्धा मोठ्या मैदानात. आता मोठं मैदान येतं आहे ते म्हणजे माळशिरस हिंदकेसरी. तर या मैदानात नक्कीच ही जोड आपल्याला पाहताना एकत्र दिसू शकते, चिमण्या आणि बकासुर. बघूया मित्रांनो, जर ही जोड एकत्र आली तर नक्कीच काढेल तुफान स्पीड लागेल आणि हिंद केसरीचे मानकरी होतील. तर बघूया ही जोड एकत्र पळेल का? तुमचं मत काय आहे कमेंट करून नक्कीच सांगा. चिमण्याचं देखील मनापासून खूप खूप अभिनंदन आणि माळशिरस हिंदकेसरी मैदानासाठी बकासुर आणि चिमण्याला मनापासून खूप खूप शुभेच्छा. साथ मग भेटूया पुन्हा एकदा एका नवीन अपडेट्स भन्नाटाच्या नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.